नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या बागेची संत्रा बागेची माहिती घेणार आहे ती खूप महत्त्वाची आहे. ज्यांचे जुने बाग आहेत, म्हणजे दहा बारा पंधरा वीस वर्षावाले बागांची. तर आपण बघू शकता इथे झालेली पानगळ, म्हणजे आता मेची एक तेवीस तारीख आहे आजची. तर तेवीस तारखेला ह्या झाडामध्ये जो ताण बसलेला आहे तो एकदम ओके ओके ताण आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असा ताण बसला आहे. तर इथून पुढे एक आठ दहा दिवसात पाऊस कधीही आला तरी हा बाग एकदम एक्सलंट फुटू शकतो. म्हणजे असा पाला पिवळा होणे, हलकेसे पानं, पानाचा हलकासा रिंग होणे, हा जो झाला आहे हा म्हणजे एकदम परफेक्ट ताण आहे. आणि असे काही पानं असे पिवळे होऊन गळायला लागणे असे, तर अशा प्रकारचा ताण हा बसला पाहिजे तरच आपला बाग एकदम परफेक्ट फुटतो. हिरवा पण नाही आणि खूप जास्त एकदम सुकला पण नाही पाहिजे, म्हणजे जे म्हणतो आपण उन्हाचा शॉक बसणे त्याला. हे यावर्षी काय झालं की टेम्परेचर खूप हेवी आहे. हा बाग जवळपास पंधरा वर्षाचा बाग आहे आणि ह्या बागेमध्ये अशा प्रकारचा ताण बसला आहे, तर याला आपण एकदम ओके ताण म्हणू. अशा प्रकारचा ताण बसला असेल तर पावसाची वाट एक चार पाच तारखेपर्यंत पाहिली तरी हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं का नाही ते डिसिजन घ्यावं लागेल. आणि अशा प्रकारचा ताण जर नसेल काहींना तर त्याच्यासाठी आपल्याला आता ताणाचे स्प्रे घेऊन त्याला ताणावर आणावं लागेल, कारण आता वेळ कमी राहिलेला आहे. परवापासून रोहिणी नक्षत्र सुरू होतं आहे. या नक्षत्रामध्ये वादळी पाऊस, कुठे कुठे पाऊस पडतोच, तर त्याच्यामध्ये आपला ताण ब्रेक होऊ शकतो. कमी ताण असेल आणि पाऊस पडला तर तो बाग फेल जाण्याची शक्यता राहते, म्हणजे फुटत नाही. आता हे समोरचं झाड आपल्याला हिरवं दिसतंय, पण ॲक्च्युली याची एकच बाजू हिरवी आहे थोडी, बाकीच्या साईडला ह्याला बऱ्यापैकी काड्या मोकळ्या झालेल्या आहे पानगळ होऊन. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी तानाकडे लक्ष द्यावं की मोठ्या झाडा आणि रोपड्या झाडांना ताण हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. त्याच्यामुळं तानाची स्थिती काय आहे, किती दिवसापर्यंत तो ताण आपला तसा बसला आहे, याच्यावर सगळे मृगबहार फुटण्याचे गणित असतात. अशा प्रकारे तर ज्यांना कोणाला काही अडचणी असेल की आपल्या झाडामध्ये हा ताण बसला आहे की नाही, की याच्यापेक्षा जास्त व्हायला पाहिजे की हे बरोबर आहे, असे जर काही शंका असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला फोटो टाका किंवा जमिनीचे फोटो टाका. त्याच्यानुसार मी त्यांना सांगेल की हा ताण बरोबर आहे की नाही, किंवा आपल्याला अजून थोडासा ताण द्यावा लागेल आणि पाणी द्यायच्या तारखा काय ठरवायच्या, पावसाची वाट कुठवर बघायची, त्याचा आपण सगळा एक अंदाज लावून बा आपला बाग फोडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.